Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. वारसा प्रमाणपत्र हे पुस्तक संदर्भ ग्रंथ म्हणून अतिशय उपयुक्त आहे, असे गौरवोद्गार सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश न्यायमूर्ती अभय ओक यांनी ILS law विधी महाविद्यालय, पुणे येथे व्यक्त केले. पिंपरी चिंचवडमधील ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट अर्जुन दलाल, प्राध्यापक डॉक्टर निलिमा भडभडे आणि ॲडव्होकेट हिमांशू सारस्वत लिखित हेअरशिप सर्टिफिकेट सन 1827चा मुंबई विनिमय 8 अंतर्गत दिले जाणारे वारसा हक्क प्रमाणपत्र अर्थात वारसा प्रमाणपत्र या पुस्तकाचे प्रकाशन करताना अभय ओक बोलत होते. याप्रसंगी इंडियन लॉ सोसायटीच्या डॉक्टर वैजयंती जोशी, ॲडव्होकेट श्रीकांत कानिटकर, मुंबई उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश डॉक्टर शालिनी जोशी फणसकर, विधी महाविद्यालयाच्या प्राचार्य दीपा पातुरकर, हिंद लॉ हाऊसचे गौरव सेट्टी आणि जितीन सेट्टी यांची प्रमुख उपस्थिती होती. न्यायमूर्ती अभय ओक पुढे म्हणाले की, पुस्तकातील लेखन हे विवेचनात्मक असून असे क्वचित बघायला मिळते. त्यामुळे या पुस्तकाचे सर्व स्तरांवर उपयोग होईल असे पुस्तक सर्व महसूल अधिकारी आणि स्थानिक स्वराज्य संस्था यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. तसेच संकेतस्थळावर रेव्हेन्यू अधिकाऱ्यांना वारसा प्रमाणपत्र देण्याचे अधिकाराबाबत सरकारने फेरविचार करावा. कार्यक्रमाची प्रस्तावना दीपा पातुरकर यांनी केली. ॲडव्होकेट हिमांशू सारस्वत यांनी आपल्या मनोगतात कायद्याचा इतिहास मांडला, तर ॲडव्होकेट अर्जुन दलाल यांनी या पुस्तकाचा जन्म कसा झाला, पुस्तकात कोणत्या तरतुदी आहेत ते सांगितले. पुस्तकाची व्याप्ती सांगताना कायद्यात कोणती दुरुस्ती आणणे गरजेचे आहे, जेणेकरून सर्वसामान्यांना हा कायदा सुलभ होईल, याचा समावेश पुस्तकात केलेला त्यांनी नमूद केले. डॉक्टर निलिमा भडभडे यांनी सध्या वारसा हक्क प्रमाणपत्र मिळवण्यासाठी लागणारा वेळ आणि त्यासाठी लागणारी भरमसाठ कोर्ट फी यामुळे परीक्षकावर पळवाटा शोधतात याबद्दल चिंता व्यक्त केली. जेथे संमतीने वारसा हक्क प्रमाणपत्र मिळत असेल तेथे कमी फी आकारावी, जेणेकरून कोणीही पळवाटा शोधणार नाहीत, असेही त्या म्हणाल्या. पुस्तक प्रकाशनापूर्वी लॉ कॉलेजचे संपूर्ण दिवसभर The Estate Administration Process: Challenges, Opportunity and Best Practices या विषयावर चार सत्रांमध्ये कार्यशाळा आयोजित केली होती. डॉक्टर निलिमा भडभडे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या कार्यशाळेचे आयोजन व संयोजन विधी महाविद्यालयाने केले, अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधलीकर यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.